तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि येणारे वर्ष तुम्हाला सगळ्यांना आनंदाचे आणि सुखसमृद्धीचे जावो हीच अपेक्षा. तर आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने आज आपण जाणार आहोत एका अशा मंदिराला की जे की 1000 वर्ष जुनं आहे आणि त्या पाठीमागचा काय नेमका इतिहास आहे तेही आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुंबईजवळील ठाणे जिल्ह्यात अनेक प्राचीन मंदिरे आढळतात. यातील काही मंदिरे पहिल्या शतकात बांधण्यात आल्याचे पुरावे सापडतात. तर हे मंदिर महादेव शिवशंकराला समर्पित असून ते ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथमध्ये आहे. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराचे ऐतिहासिक महत्त्व, मान्यता आणि वैशिष्ट्यांविषयी जाणून घेऊया. तर मंडळी, मी आता आहे अंबरनाथ स्टेशनवरती. तुम्हाला जर या अंबरनाथ मंदिराला यायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला अंबरनाथ स्टेशनवरती यावं लागेल. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे. त्या पुतळ्यापासून 2 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. नवीन वर्ष असल्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. मग काय, मी पण रांगेत उभे राहिलो. हे जे तुम्ही पाहताय ते मंदिराचे प्रवेशद्वार आहे आणि आजूबाजूला मोठमोठी झाडेसुद्धा आहेत. मंदिराच्या बाहेर तर लांबच लांब रांगा आहेत. मंदिराच्या बाजूलाच एक तळं आहे, पण त्या तळ्यातलं पाणी एकदम घाण आणि गढूळ झालं होतं. बिचारे कासवं काठावरती येऊन बसली होती. असं वाटत होतं की ती चांगल्या पाण्यासाठी तळमळत आहेत. ते पाहून झाल्यानंतर आता आपण थोडं मंदिराविषयी जाणून घेऊयात. भारतात अनेक विविध मंदिरे आढळून येतात. यातील बहुतांश मंदिरे अगदी प्राचीन असल्याचे दिसून येते. या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. भारताने आजवर अनेक आक्रमणे झेललीत. परकीय आक्रमणांनी भारतातील हजारो मंदिरांची नासधूस केली. अनेक आक्रमणे झेलूनही अनेक मंदिरे आत्ताच्या घडीलाही अगदी डौलाने उभी आहेत. महाराष्ट्रालाही मोठी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रातही अनेक प्राचीन मंदिरे आहेत. अतिशय सुप्रसिद्ध असलेले अमरनाथ मंदिर म्हणजेच आताचे अंबरनाथ प्राचीन शिवमंदिर हे पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा इतिहास, महत्त्व व मान्यता अगदी विशेष आहेत. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन शिवमंदिर म्हणजेच स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजाच्या काळात इसवी सन 1060मध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या 218 कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या, त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराचा सुद्धा समावेश केला गेला आहे. उत्तर कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्यातील चित्तराज याने 1022 ते 35 या काळात हे शिवालय उभारण्यास प्रारंभ केला आणि इसवी सन 1060-61मध्ये चित्तराजाच्या धाकट्या भावाच्या मामवानी राजाच्या काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांची शिल्पे साकारलेली आहेत. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असेही म्हटले जाते. या ठिकाणाचे मूळ नाव अमरनाथ असे होते, ज्याचा अपभ्रंश होऊन ते अंबरनाथ झाले. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटक शैलींचा प्रभाव पडला आहे असे सांगितले जाते. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. मात्र काही अभ्यासकांच्या मते अंबरनाथचे शिवमंदिर भूमिज म्हणजेच जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. हे एकच भूमिज मंदिर आहे ज्याचे द्राविडीकरण केले गेले आहे असे म्हणले जाते. देशातील 12 ज्योतिर्लिंगाइतकेच हे मंदिर जुने आहे. या मंदिराभोवतालची भिंत आणि समोरचा नंदीमंडप कालओघात नष्ट झाले. नष्ट झाले असले तरी मूळ मंदिर मात्र अजून टिकून आहे. सध्या असलेले मंदिर दोनच भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर शिव, सिंह आणि हत्ती यांच्या सुरेख आकृती कोरल्या गेल्या आहेत. मंडपाच्या मध्यभागी चार खांबावर आधारलेले एक घुमटाकृती छत आहे. या छताच्या मध्यभागी झुंबर आहे.
मंडपाच्या खांबावर अत्यंत कोरीव अशा मूर्ती आहेत. या भिंतीवर एकूण 70 अशा प्रतिमा कोरल्या गेल्या आहेत. शंकर पार्वतीची विविध मुद्रांमधील या मूर्ती अत्यंत कोरीव आहेत. तसेच मंदिराचा परिसरही अतिशय मनमोहक असल्याचे म्हटले जाते. या मंदिराजवळ एक गुहा असून ती थेट पंचवटी येथे जात असल्याचे सांगितले जाते. हे विशाल मंदिर एका रात्रीत बांधले गेले. पांडवांनी वनवासात काही वर्षे अंबरनाथमध्ये घालवली होती. त्यानंतर त्यांनी एका रात्रीत मोठमोठ्या दगडांनी हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. त्यानंतर सतत कौरवांच्या मागे लागण्याच्या भीतीने त्यांनी हे ठिकाण सोडले. त्यामुळेच मंदिराचे काम पूर्ण होऊ शकले नाही. वर्षानुवर्षे हवामानाच्या प्रकोपाचा सामना करणारे हे मंदिर आजही असेच उभे आहे. आता तुम्हाला मी या मंदिराचं असं एक वैशिष्ट्य दाखवतो, ते बघून तुम्हीही थक्क व्हाल. तर ही आहे मंदिराची बाहेरची भिंत आणि याच भिंतीच्या खाली एक मोठं असं छिद्र आहे. त्या छिद्रातून आतील गाभारा आणि शिवलिंग दिसते. आपण मित्रांनो विचारही करू शकत नाही की इथे असं काहीतरी असेल. इथे आलात तर हे नक्की बघा. खूप लोकांना याची माहिती नाही आहे, पण तुम्ही इथे आल्यानंतर हे बघायचं चुकवू नका. मंदिराच्या बाहेरच एक नंदी आणि शिवलिंगसुद्धा आहे, पण त्या जागी थोडी स्वच्छता ठेवणे खूप गरजेचे आहे. तिथेच एक झाड देखील आहे. तेथे तुमच्या काही इच्छा असतील तर तुम्ही तेथे धागा बांधू शकता. झाडाखालीच हनुमानरायाची सुंदर अशी मूर्ती देखील आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला शिवपार्वती आणि कृष्णाची सुद्धा मंदिर आहे, तेही तुम्ही तिथे गेल्यानंतर बघू शकता. त्यानंतर मित्रांनो प्रसाद वाटप चालू होते, तर प्रसाद घेतला आणि निघालो परतीच्या प्रवासावर. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया आता नव्या मोठ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.